मुंबईतील लालबागच्या राजाची पहिली झलक पाहून भाविक आनंदले. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं एक्क्याण्णव वर्ष. लालबागच्या राजाला अंबानी कुटुंबियांकडून वीस किलो सोन्याचा मुकुट, किंमत पंधरा कोटी रुपये. मुंबईच्या माटुंग्यातील जे एस बी सेवा मंडळाच्या बाप्पाची पहिली झलक. मुंबईतील सर्वात श्रीमंत मंडळाचं एकोणऐंशीवं वर्ष. अंधेरीच्या राजाच्या दर्शनासाठी यंदाही ड्रेस कोड, मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी दिली माहिती. ड्रेस कोडवरून वादाची शक्यता. खेतवाडी सातव्या गल्लीतील नितेश मिस्त्री यांनी साकारली शाडूच्या मातीची एक इंचाची गणेश मूर्ती. विविध रूपातील मूर्तींची कलाकृती. गणेशोत्सव काळात वर्ल्ड कप विजेतेपदाची झलक. गिरगावच्या संदेश नारकर यांनी बॅट आणि विश्वचषकासह उंदीर मामांचे सृजन. गिरगावच्या भिवंडीकर कुटुंबियांनी साकारला पर्यावरणपूरक मण्यांपासून बाप्पा. शंभर वर्षांची परंपरा, भिवंडीकरांच्या मानाचा गणपती. गणेशोत्सवाच्या पूर्वी बाजारपेठा खुल्या, सजावटी साहित्य खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी. गणेशोत्सव सुरक्षित पार पडावा यासाठी मुंबई वाहतूक पोलिसांची तयारी. सहा ते अठरा सप्टेंबर दरम्यान कोस्टल रोड वाहतुकीसाठी चोवीस तास खुला. मुंबईच्या अंधेरी परिसरातून कोकणात जाण्यासाठी शंभर लक्झरी बसेसची सोय. अंधेरी पूर्व विधानसभा निवडणूक प्रमुख मुरजी पटेल यांच्या माध्यमातून सेवा. यवतमाळ जिल्ह्यातून कोकणासाठी त्रेसष्ट बसेस रवाना, नऊ सप्टेंबरला परत येणार. त्यामुळे ग्रामीण भागातील प्रवास अडचणींचा सामना. बारामतीत भाजपकडून लावलेल्या बॅनरवर अजित पवारांचा फोटो गायब. लाडकी बहीण योजनेच्या जाहिरात बॅनरवर फडणवीस आणि शिंदे यांचा फोटो. लाडकी बहीण योजनेच्या मंत्रिमंडळ बैठकीत मोठा हंगामा. गृहमंत्र्यांच्या परवानगीशिवाय मुख्यमंत्री शब्द वापरण्याची हिंमत आहे का? आमदार रोहित पवार यांचा सवाल. मंत्रिमंडळ बैठकीनंतर लाडकी बहीण योजनेच्या जाहिरातींवर चर्चा. राष्ट्रवादीच्या जाहिरातीसंदर्भात शंभूराजे यांचा प्रस्ताव, एक एसओपी तयार करावा. लाडकी बहीण योजनेमुळे अन्य कोणत्याही योजना बंद होणार नाहीत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.